नमस्कार, मी रोशन चटर्जी, T V news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट, भाजप आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या विश्वास ठेवून या जत नगरी परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महाविकास आघाडीतले सर्व पक्ष घटक आणि ज्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी मी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जत नगर परिषदेची निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जो जत शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आज या निमित्तानं आपल्या समोर येत आहे. आणि आतापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून या जत नगर परिषदेच्या वर जो काही सत्ता असताना विकास कामं झाली त्या विकास कामाच्या माध्यमातून आज या इतर लोकांनी आज विश्वास ठेवून आणि काँग्रेस हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. सर्वसामान्य सामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक या ठिकाणी जे काही आमचे उमेदवार येणाऱ्या जत नगर परिषदेला असतील चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील. आज या निमित्तानं रासप आमचे महाविकास आघाडीचे सदस्य घटक आहेत त्यांना या ठिकाणी आम्ही जागा दिलेली आहे. बहुजन वंचितच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन आज महाविकास आघाडीतले शरद पवार गटा गटाचे राष्ट्रवादीचे सगळे सदस्य आमच्याबरोबर आहेत आणि या माध्यमातून येणारी जत नगर परिषदेची निवडणूक आम्ही चांगल्या ताकदीनं या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित जतचा विकास आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, त्याचबरोबर नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील, हे या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं या जत शहराचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची या येणाऱ्या काळात निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.